नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पुणे जिल्ह्यातील नागरिकांनो, परिसरातील अवैध धंद्याची तक्रार आता घर बसल्या नोंदवा. पोलिसांनी जारी केला व्हॉट्सअप क्रमांक, नाव राहणार गुप्त. आजच्या काळात मोबाईल हा प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. याच आता तंत्रज्ञानाचा वापर करून पुणे ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायांवर अंकुश लावण्यासाठी एक नाविन्यपूर्ण पाऊल उचलले आहे. नागरिकांनी आता पोलीस ठाण्यात न जाता घर बसल्या व्हॉट्सअपद्वारे तक्रार नोंदवता येणार आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक पंकज देशमुख यांच्या संकल्पनेतून व्हॉट्सअप ॲप दक्ष प्रणाली सुरू करण्यात आली असून यासाठी नव्याण्णव बावीस एकोणनव्वद एकवीस डबल झिरो हा खास व्हॉट्सअप क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. तक्रारीची अडचण दूर. अनेक नागरिक जागरूकांना आपल्या परिसरातील अवैध धंदे, मग ते जुगार असो, दारू विक्री असो किंवा अन्य बेकायदा व्यवसाय, याबाबत तक्रार करण्याची इच्छा असते. मात्र पोलीस ठाण्यात जाण्यासाठी वेळेची कमतरता किंवा भीती यामुळे ते मागे हटतात. ही अडचण लक्षात घेऊन पुणे ग्रामीण पोलिसांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. आता कोणत्याही नागरिकांना अवैध धंद्याची माहिती, फोटो किंवा व्हिडिओ थेट व्हॉट्सअपवर पाठवून तक्रार नोंदवता येईल. या सुविधेमुळे तक्रार करणे सुलभ आणि सुरक्षित आहे. प्रतिनिधी आदित्य काळभोर सोबत Thalak ghadamod.
Pune ग्रामीण अ, पोलिसांतर्फे अ, व्हॉट्सअपचा एक चॅटबॉट आम्ही लॉन्च करतोय. त्याच्यामध्ये एक फोन नंबर आम्ही लॉन्च केलेला आहे. तो जो फोन नंबर आहे तो आहे nine nine two two eight nine two one double zero. सर्व नागरिकांना माझं आवाहन असेल की अ, पुणे ग्रामीणमध्ये कुठल्याही प्रकारचे कोणत्याही अवैध धंद्याबद्दल जर आपल्याला माहिती असेल तर ह्या चॅटबॉट थ्रू आपण ती आम्हाला कळवू शकता. ह्याच्यावर निश्चितपणे कायदेशीर कारवाई करण्यात.